दीपे बाटली आणि बघून घेतली.
हम्म.
बाटली आणि म्हणलं बघून घेतली.
सूरज नमस्कार.
दुसरं काय? बाटली मारलो.
नमस्कार फ्रेंड. सहा वाजून पाच मिनिटे झालेले आहे. सर्वांनी पटापट या लाईव्ह मध्ये.
अहो तू पाणी बाटली लावणार आले, हे पाणी या कांद्याच क्षेत्रात घालेल तिनं.
सूर्य
म्हणलं दूध काढ नाही बघा.
सर्वांनी या पटापट लाईव्ह कमेंट करा. सूर्य जागला. पटपट या मित्रांनो. नमस्कार, मी दिलीप मिसाळ. सकाळचे सहा वाजून सहा मिनिटं झालेले आहे आणि सर्वांचे या सायंकाळ आणि आज मी आलो फिरून गेलो होतो एका ठिकाणी फिरायला शेतामध्ये आणि खूप मच्छर तिथं कानामध्ये इकडे बारीक बारीक जाऊ लागले. आलो होतो फिरून, बसलो म्हणलं लाईव्ह स्ट्रीम करून पहा. सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा.
मग त्याला कामात टाकेल आता.
चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करत राहा मित्रांनो.
जरसं दे बाटली.
हा, जेवणाची वेळ झालेली आहे.
पाच दहा मिनिटं.
सर्वांना व्हिडिओ शेअर करा. आम्ही जातो फटाफट जेवायला. हम्म. <laughs> जागला प्रकाश झाले. आपल्याला पण ट्राय, आपण पण तसा. सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा जरा पटापट. कमेंट करा मित्रांनो. सूर्य जागला. पटपट कमेंट करा. सूर्य वा, भाजीचा लय टेस्ट येतो बुवा. पटपट. अरे बापरे. सूर्य जागला प्रकाश झाली. वा, मस्त वास येतोय. वा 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 वा.
खायच्या आधी वक्काऱ्या मारतो काही खाल्ली का?
अरे बघ ना किती तडका येऊ राहिला मस्त भाजीतून. मी बसतो इथंच मस्त.
बरं तिथंच बंद कर तिकडं.
अरे काही नाही रे, लाईव्ह ब्लॉगिंग करतोय मी. बंद करायचं काय लगे.
हम्म. जरा इकडं करा तोंड, इकडं करा.
दे.
हम्म. थोडी हात करा आणि इकडं.
हा आणा. मीठ टाका त्याच्यात.
खाल्लं का आधी?
नाही, चुकून चाकून पाहिलं म्या.
काय म्हणते? मीठ खायच्या आधीच मीठ नाही
नाही वहिनी, मी खरंच बोट चाकून पाहिलं म्या.
ये मला बरं का पुडी पड पडी पुढं.
घे बाजूला पोळी.
सो
भाकर चांगली चांगली जरा. मला लईच राग येते.
सर्वांनी व्हिडिओ शेअर करत राहा.
जा पटाश काम काम धंदे करतो आणि अशी चाल जा. नुसतं म्हणलं की लगे हं. बस.
इकडे खरंच नाही खाऊ बाया. धपाटं खायचं मला बी.
किती?
आ!
भाजी टेस्ट.
जेवढा माझ्या
जेवलो मी.
पोळी घे ना. म्हणून द्या.
त्या बाईनं
दीपेद्या, दीपेद्या उठे. अय दीपेद्या,
सर्वांनी जेवायला या मित्रांनो.
मी जेवण करवलं.
भजी घे बरं.
गेलो बाबा असं बे मार बैल
कुठं? हम्म? मारवलं नाही रे.
जाईल बारी कांदे.
या धोपट.
पुढे तुझ ठिकाण आली.
घ्या बंद.
हम्म.
चांगलं दे.
घेतो थोडंसं कसं बस नाही मग कसं आहे, बस थोडंसं कसं घेतो. आज चपाती न माझ्याकडं. अरे राहू दे.
खाऊन घे बाया, ते आणखी चिरड घे खाऊन.
किती घास.
हम्म, कमेंट वाचू राहिलो तो राहू दे.
तेच म्हणलं खाऊन घे.
हम्म.
हम्म? ज्वारीचे काही नाही. हे बा.
सकाळी मी मॅगी होतो, आता चोकन पोळी खाल्ली.
भजी घे बाळ.
का राणी गेली काय गुण?
हम्म.
पप्पा
इथं लवकर नाही जात.
ती आजी शेती आली ती जितेश मम्मी.
कोणी असं घरी पाहिजे. मग तिथे कुठे जाय?
पप्पा त्या घरात नाही
घुमाला घुमाला गोवा, मुंबई.
कोण संग?
पोर आहे.
कोण झाले?
काय हालत होती मम्मी, असं वावर पाणी पडतं, तिच्यात तांदूळ पडतं, जेवायला बनवून पडतं.
कोण म्हणे?
व्हिडिओ टाकला त्यानं.
आणि आपल्या गावातलं किती पोरं
भक्कम पुरे आपल्या गावातले पोरी वरची.
आरक्षण बघून गेले असते ना तिथून.
पंधरा घंटे काय करा म्हणलं.
हं?
पंधरा घंटे काय करायला गेलो कुठं घरी जितेच नाही म्हणून गेला असं.
कोण? आरक्षण भेटलं आज कसं कस काय समजलं?
थांब. सोळा तारखेला भेटेल खरं आरक्षण.
हं? सहा टक्के.
सोळा तारखेला भेटणार आरक्षण.
कोण म्हणली बाबा?
उठा उठा सकाळ झाली.
पप्पा कुठे गेले?
हम्म.
त्या घरात नाही.
दपाटाची राहणार.
हम्म, नको.
तुमचे व्हिडिओ बनवू का खाताना?
हम्म हम्म खातानाच बनवून राहिलं मग व्हिडिओ लांब ठेवले मग बसून.
हम्म.
कोण?
लोक म्हणून जेवल्याला काय देतो बापा हे.
हम्म, तसं म्हणत नाही मी, लांब ठेवेल बा.
हे तुमच्याकडे करू राहिला.
हे.
लांग आज येणार नाही, थांब, कानाकडे गेलो तो.
अरे बघू द्या ना घरच.
तोंडाकडे नाही गेलं तुमच्या.
हम्म. हम्म.
बाय मान्यता खाल्लं.
मामीन दान खाल्लं का?
मांजर हो.
मी म्हणलं असं ऐकवलं मामीनं दान खाल्लं. <laughs> माझ्याकडे नको करू ना रे.
घर दाखवतो.
हम्म?
घर.
ए नको नको, हम्म, बंद नको, बंद नको करू. बाळा ठेव रे.
थांबा थांबा, आता बंद करू राहिलो, घर दाखवू राहिलो.
हम्म, घर दाखव.
हा.